दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अठ्ठावीस जानेवारी रोजी सायबर police ठाण्याला गोपनीय तक्रार प्राप्त झाली की Nashik च्या अश्विन नगर परिसरात परदेशी नागरिकांची फसवणूक करणारे कॉल सेंटर सुरू आहे. सायबर police ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजता अश्विन नगर येथील जानकी बंगल्यात छापा टाकून पाच पुरुष आणि एक महिला आरोपींना ताब्यात घेतले. हे कॉल सेंटर अमेरिकन नागरिकांना बनावट संदेश पाठवून त्यांच्या संगणकात बिघाड झाल्याचा बनाव करून दोनशे ते दोन हजार डॉलरची फसवणूक करत होते. या छाप्यामध्ये बारा लॅपटॉप, तेरा मोबाईल आणि सर्व्हर जप्त करण्यात आले. तपासानुसार आरोपींनी डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुमारे शंभर ते दीडशे अमेरिकन नागरिकांची अंदाजे दोन पूर्णांक चाळीस लाख डॉलरची फसवणूक केली आहे. आरोपींना भारतीय दंड संहिता आणि माहिती तंत्रज्ञान अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आल्याचं police उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी सांगितले.
सायबर police स्टेशनचे पी आय आणि त्यांची टीम यांनी ह्या टोळीचा एक पर्दा पर्दाफाश केलेला आहे. यामध्ये हे जे कॉल सेंटर होतं ते या ठिकाणचे ते जवळपास सहा जेंट्स आणि एक लेडीज हे मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल ह्या कंपनीच्या संगणकाद्वारे त्यांना नोटिफिकेशन्स, ईमेल्स पाठवून तुमच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यांना मग गिफ्ट व्हाउचर घ्यायला सांगणं आणि त्यावरून त्यांच्याकडनं ते पैसे उकळवत होते. जवळपास गेल्या दोन एक वर्षात त्यांनी दोन लाख चाळीस हजार डॉलरची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. भारतीय किमतीमध्ये त्याचं मूल्य जवळपास एक कोटी ब्याण्णव लाखापर्यंत जात आहे. तर हे अश्विन नगर जे आपल्या अंबड police स्टेशन हद्दीतील अश्विन नगर या ठिकाणी असल्याचं गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून सायबर टीम त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तिथे त्या सात व्यक्तींनी प्रयुक्त जवळपास बारा कम्प्युटर सॉरी लॅपटॉप, तेरा मोबाईल, जवळपास सत्तेचाळीस हजार रुपये हस्तगत केले आहे.
या कारवाईत प्रमुख आरोपी प्रणय जयस्वाल, साहिल शेख, मुकेश पोलांडे, आशिष ससाने, चांद बनवाल, सादिक खान आणि समीक्षा सोनावले यांना अटक करण्यात आली असून बिपिन साहू आणि रॉन उर्फ शादाब हे आरोपी अद्याप फरार आहेत. ही कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक police आयुक्त संदीप पिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.